राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.
गुड इव्हनिंग, मी सुदेशना धुतमाल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. स्वतंत्र विदर्भासाठी मुख्यमंत्र्याच्या साथीने प्रयत्न करणार गडकरी. बाभुळगावच्या आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबियांची महसूल मंत्री खडसे यांच्याकडून सात्वन. यंदाचे कर्ज वीज बिल माफ करावे, खासदार अशोक चव्हाणांची मागणी महसूल मंत्री खडसे यांनी फेटाळली. मुखेड पोलीस स्टेशनमध्ये बोगस शिक्षक बदली प्रकरणी दोघांवर गुन्हा दाखल, आरोपी अद्यापही फरार. करखेडा तलावात 54% पाणी, शेतकऱ्यांचा विद्युत पुरवठा खंडित. मराठा आरक्षणासाठी धर्माबाद तालुक्यातील कोरेगाव बंद. आता बातमीपत्र विस्ताराने. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी वेगळ्या विदर्भाला कधीच विरोध केला नसल्याचा खुलासा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केला आहे. नागपुरात विकासाचं राजकारण या चर्चासत्रात नितीन गडकरी बोलत होते. स्वतंत्र विदर्भाप्रती आपली आणि मुख्यमंत्र्यांची बांधिलकी आहे आणि त्यासाठीच पूर्ण करणार असल्याचंही नितीन गडकरी यांनी स्पष्ट केलं आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रात सेना आणि भाजपामधील मैत्री कायम राहावी अशी इच्छा गडकरी यांनी बोलून दाखवली. तसंच LBT महिन्याभरात बंद करण्याचं आश्वासनही त्यांनी यावेळी दिलं. बाभुळगाव येथील सुधाकर माधवराव मोरे या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांची खडसे यांनी भेट घेऊन विचारपूस केली. तसेच मोरे यांच्या कुटुंबियांना मदतीच्या रकमेचा धनादेश सुपूर्द केला. त्यानंतर त्यांनी बाभुळगावच्या ग्रामस्थांशी संवाद साधला. त्याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी आमदार हेमंत पाटील, जिल्हाधिकारी धीरज कुमार, उपविभागीय अधिकारी जयराज कारभारी, तहसीलदार माधव किरवले, अधीक्षक कृषी अधिकारी संजीव पडवळ, बाभुळगावचे सरपंच आनंदगिरी यांची प्रमुख उपस्थिती होती. खातेधारक शेतकऱ्यांच्या आकस्मिक मृत्यूसाठी राज्य सरकारतर्फे 2 लाख रुपयांची विमा योजना लागू करण्याचे विचाराधीन असल्याचे सांगून श्री खडसे म्हणाले की ज्याच्या नावावर शेती आहे अशा खातेधारक शेतकऱ्यांवरही अपघाती मृत्यूचा प्रसंग ओढवतो. त्यावेळी त्यांच्या कुटुंबियांना विम्याद्वारे मदत मिळावी यासाठी प्रयत्न आहेत. या विम्याचा हप्ताही सरकार भरेल. बाभुळगाव येथील आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबियाला विविध योजनांच्या रूपाने मदत मिळावी यावेळी जिल्हा प्रशासनाला निर्देश देण्याचंही त्यांनी सांगितलं. तत्पूर्वी खडसे यांनी आत्महत्याग्रस्त शेतकरी सुधाकर मोरे यांच्या कुटुंबियांचा त्यांच्या घरी जाऊन विचारपूस केली. मोरे यांची पत्नी, आई, वडील, भाऊ यांच्याशी संवाद साधला व त्यांना धीर दिला. सरकारची मदत म्हणून 1 लाख रुपयांपैकी 30,000 रकमेचा धनादेश मोरे कुटुंबियाकडे सुपूर्द केला.
उर्वरित 70,000ची रक्कम थेट वारसांच्या नावे बँकेत जमा होणार असल्याची माहिती देण्यात आली. राज्य सरकार दुष्काळग्रस्तांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याची शक्यता नाही. दुष्काळ पाहणी दौऱ्यावर असलेल्या महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी यंदा शेतकऱ्यांना वीज बिल माफी, कर्जमाफीची सवलत दिली जाण्याची शक्यता स्पष्ट शब्दात फेटाळून लावली आहे. त्यांच्या या वक्तव्यामुळे पाहणी दौरा फारसच ठरण्याची शक्यता आहे. महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी नियोजन भवनात खासदार आमदारांच्या उपस्थितीत नांदेड जिल्ह्यातील दुष्काळाचा आढावा घेतला. रब्बी खरीप दोन्ही पिके वाया गेल्याने शेतकऱ्यांचे यंदाचे कर्ज, वीज बिल माफ करावे अशी मागणी माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाणांनी केली. त्यावर खडसे म्हणाले की महावितरणाची आर्थिक स्थिती चांगली नसल्याने वीज बिल तर सरकारची आर्थिक स्थिती चांगली नसल्याने कर्जमाफीही देता येणार नाही, त्याची अपेक्षा करू नका असे स्पष्ट सांगून त्यांनी या मागण्या फेटाळल्या. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. मुखेड तालुक्यातील रहिवासी असलेले व शिक्षण विभागातील सर्व शिक्षकांनी चक्क बनावट आदेश तयार करून मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांची सही केल्याप्रकरणी या दोन्ही शिक्षकांवर मुखेड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की शिक्षण विभागातील सहशिक्षक VK Jamda, SF Mujawar या दोन शिक्षकांनी आपल्या स्वतःची मूळ बदली रातोळी तालुका नायगाव येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेवर असताना आपल्या सोयीसाठी बदलीचे बनावट दस्तऐवज तयार करून नांदेड जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे यांची बनावट व खोटी स्वाक्षरी करून नवीन ठिकाणी बदली मिळवली होती. या प्रकरणाची मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी झाडाझुडती घेऊन स्वच्छता पडताळली. शिक्षण विभागातील बदली प्रकरणातील 20 शिक्षकांना निलंबित करण्यात आले होते. त्यापैकी 17 जणांवर मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी फौजदारी कार्यवाही करण्याचा लेखी आदेशही संबंधित गट शिक्षण अधिकाऱ्यांना देण्यात आला. त्याच अनुषंगाने मुखेडचे गट शिक्षण अधिकारी संतोष शेटकार यांच्या फिर्यादीवरून वरील दोन सहशिक्षकांवर खोटी व बनावट दस्तऐवज शासनाला फसवण्याचा गुन्हा मुखेड पोलिसांकडे नोंदवण्यात आला आहे. या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक KN Chavan हे करीत असून आरोपी अजूनही फरार आहेत, अशी माहिती आमचे मुखेडचे वार्ताहर एकटवार यांनी दिली आहे.
देगलूर पासून अवघ्या 12 किलोमीटर करखेड येथे तलाव आहे. तेथूनच देगलूर तालुक्याला पाणी पुरवठा केला जातो. करखेडा तलावात केवळ 54% पाणीसाठा उपलब्ध आहे. त्यामुळे आज देगलूर तालुक्यातील करखेडा येथील माध्यम प्रकल्पावरील शेतकऱ्यांच्या असलेल्या 53 मोटारी व विद्युत पुरवठा अधिकाऱ्यांच्या पथकाने काढल्या. त्यात मरखेल अधिकारी DR More, विद्युत मंडळाचे शाखा अभियंता अशोक पाटील हे उपस्थित होते. अशी माहिती आमचे देगलूरचे वार्ताहर संदीप देसाई यांनी दिली आहे. मराठा आरक्षणाला न्यायालयाने दिलेली स्थगिती तत्काळ उठवावी या मागणीसाठी आज धर्माबाद तालुक्यातील कोरेगाव फाटा बंद करण्यात आला. यावेळी छावाचे तालुका प्रमुख लाकडोबा वानखेडे, शहर प्रमुख माधव उगेवार, तालुका प्रसिद्धी प्रमुख पंडित जाधव, अनिल जगदंबे, पांडुरंग बोबले व इतर कार्यकर्ते उपस्थित होते. अशी माहिती आमचे धर्माबादचे वार्ताहर माधव हनुमंते यांनी दिली आहे. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. स्वतंत्र विदर्भासाठी मुख्यमंत्र्याच्या साथीने प्रयत्न करणार गडकरी. बाभुळगावच्या आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबियांची महसूल मंत्री खडसे यांच्याकडून सात्वन. यंदाचे कर्ज वीज बिल माफ करावे, खासदार अशोक चव्हाणांची मागणी महसूल मंत्री खडसे यांनी फेटाळली. मुखेड पोलीस स्टेशनमध्ये बोगस शिक्षक बदली प्रकरणी दोघांवर गुन्हा दाखल, आरोपी अद्यापही फरार. करखेडा तलावात 54% पाणी, शेतकऱ्यांचा विद्युत पुरवठा खंडित. मराठा आरक्षणासाठी धर्माबाद तालुक्यातील कोरेगाव बंद. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी भुजंग चव्हाण तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
नमस्कार लाईव्ह बातमी.